चालू आहे, आमच्यावर लक्ष ठेव आई. आई तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही.
पूजेची सर्व तयारी केली आहे ना?
ए ताट करून यांच्या हातात दे.
माझ्या नाही, तुझ्या हातात घे, ते
का
ताट कर,
तुझ्या हातात राहू दे.
काय
तुम्ही सेवक आहात, तुम्ही दोघांच्या हातात ठेवा,
ए मग आपलं आपलं ताट करूया गाड्या.
ताट केलंय.
मग आपापल्या हातामध्ये घ्या आणि ताबडतोब निघा म्हणजे झालं.
अरे चला देवळाच्या दिशेने जाऊया, चला.
चला
किंवा ती आई आमच्याकडे लक्ष असू दे आई. आई तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही ग.
हवालदार, मंदिराचा दरवाजा खुला दिसतो आहे,
आईला दौंडी का दिल्या? देवाच्या दर्शनाला आधी कोण जाईल त्यांना म्हणून आपण दौंडी दिल्या आणि दरवाजा उघडा कसा काय दिसतो या?
चौकशी करा.
हे जरा चौकशी कर जरा.
मला काय वाटतंय, देवीने कुठं पलायन केलं बिलं काय?
काय काय देवीदार उघडती रे?
अरे मग देवी आज दार कोणी उघडा उघडला
कोण आत दरवाजात गेले बघ, बघून जाऊन यायचं. जा जाऊन बघ.
आई जगदंबे आंबे की माती नाही ग, तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही. हे बघ आमच्याकडे लक्ष असू दे. आणि समजा आमच्यावर जर कोणी वाईट नजर केली तर एका रात्रीत गोळा कर त्याला.
हे
त्यांना इकडे बोलू.
बरोबर सांग सांग,
आपलं नशीब उघडलंय आज.
का रे,
बोळ करायची बाय आल्या, बोळ होऊया का?
तुला हौस आहे?
आज कोण आहे ती?
थांब थांब, अजून कोण बडबड तर मी लांब नाही ऐकले.
जाऊन बघू का, बघू का.
दादा
आतमध्ये जा.
तुम्हाला काय माहिती का? आओ बाहेर दोन माकडं आले ती आणि एक वांडूर आहे.
अरे दोन वांढरण एक काय म्हणते आईला काय
तिला सांगतो बरोबर.
काय रे,
आत एक बाय आहे
एक बाई आहे,
आणि एक लेडीज आहे.
एकच झालं दोन्ही.
बाय लेडीज एकच झाले ना आलाय का तुला येत?
काय झालं?
मी जाऊन बघून येतो सर.
काय रे, कोण कोण आहे?
एक गडी आहे
एक गडी आहे,
आणि एक पुरुष आहे.
एकच झालं सगळा.
गडी गडीन पुरुष एकच झालं आईला. पण ह्या आपल्या दौंडी दिल्या असताना आत गेली कशी काय?
बरोबर, भीती दाखवताना
हे जर भ्या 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 जाऊ भीती घाल, भ्या घाल. देवळात मुतली पाहिजे ती, भ्या घाल. पाच मूर्ती भिजली पाहिजे, भ्या घाल.
आला भाऊ, भाऊ आला भाऊ.
अंग अंगणवाडीची मुलं आहे ती आला भाऊ तुला असलं भ्या घाल म्हणलं होतं लागा भ्यान चाटणं हल्ली पाहिजे.
तुला काही कमी भेट नाही ती. मग
हा काय
काय रे? ए ए
कुठे वळू?
अगो बाई, टंगेवाली मामा.
तुम्ही इकडे कसं आला? बँडेवाले मामा, तुम्ही इकडे कसं आला? आला आला.
आईला माझं घोडे हिरीत पडलं म्हणून हुडकाय आलो आणि मला कुशाल टांगवाला म्हणली इकडे मला बिना ते तो जा.
काय झालं, तुला गेलं
अरे ड्रेसला बघून थार थार पोरगी कापायला लागल्या, माझ्या संग बोलायला तयार नाही.
तुला लागा काय सर मी जातो.
तो जा.
काय काय
अगं बाई, बँडेवाले मामा, तुम्ही इकडे कसं आला? बँडेवाले मामा, तुम्ही इकडे कसं आला? आला आला.
अरे रे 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 रे. नका मला तुला कोण केला
इकडे मला म्हणले टांगवाला इकडे हे आई घालायला लावून देऊया,
आणि मला बँडवाला. ह्या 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 ह्याला जाऊ दे, त्याला लावून
त्याला लावून देऊया. मी याला काहीतरी सांगतो बरोबर. सर
सांग सांग.
तात्या साहेब
काय रे?
ती गरीब माणसं आहे ते त्यांचे दातखिळी बसायला लागले आमचं ड्रेस बघून
म्हणजे तुमच्या ड्रेसला घाबरले आहे.
घाबरले. त्या पोरीला बोला येईना, असा असा असं व्हायला लागल्या.
बर, असं सराबाडी बघा.
तुम्ही जावा.
हो ना आपण.
अगं बाई, नंदीवाले मामा, तुम्ही इकडे कसं आला? नंदीवाले मामा, तुम्ही इकडे कसं आला? आला आला आला.
अरे ती बाई एक पट अपमान करते, हराम करा, तू दुप्पट अपमान करतो काय?
तुम्हाला काय म्हणली ती?
नंदीवाला म्हणाली.
बघ रे, तुला म्हणली बँडवाला, त्यांना म्हणली नंदीवाला, आणि मला म्हणली साहेब तुम्ही इकडे केव्हा आला?
हो हो. साहेबाचं तोंड साहेब आहे. पहिल्यांदा घोडं मेलं म्हटलास या.
मला टांगवाला म्हणली नाही का?
पाहिला ही रंगीला दांड बोलत्या भेट नाही ती.
थांब नंदीवाला म्हणली का? थांब नंदीवाला म्हणली का? आता माझ्या हातनं मरली म्हणून समज.
नंदीवाला हा विचार विचार.
सर बघ ए ए बरं रे,
हा
काय झालं रे? काय झालंय बोंबलायला?
पहिला भेट नाही.
दिवाळीत चुकलो होतो.
काय झालंय?
कुणाला नंदीवाला म्हणली?
हा आधी कोण नंदीवालाच दिसतोय की?
ए चुप, कुणाला म्हणली नंदीवाला तू?
हा नंदीवाला जायचो. याला याला.
वाय इकडे,
आम्ही नंदीवाले आहोत का?
वाय तो इकडे. शंकराखाली एकटेच गोरपडे गेलो.
सांगू दे तुला
हा चांगला पत्र दिला तर दोन हजाराचं पत्र आणलं, दोन दोन हजाराचं कुत्रा आणलं, पाच मिनिटात गोरपड नाही धरलं तर तो गांडी तोंड घालतो.
आला का गांडी खालनं जातो म्हणते का गांडी तोंड घालतो.
काय बनवायची अक्कल आहे का?
हे नंदीवाल्याची भाषा बोलायला लागली तुम्हाला नंदीवाला म्हणल्यामुळं.
सरा बाजूला.
पत्रानं गोरपड नाही धरलं तर गांडी घालतो.
तिला त्याला
नाव काय आपलं?
माझं नाव काय उघडून प्यायचं आहे?
हा पोटात झाली त्यांच्या.
पोटातलं झालं, पोटातलं झालं त्यांच्या. कुणाला काय बोलाव कळतं का? हा पोटात झाले नाव उघडून प्यायला.
काय म्हणले नवी? नाव काय तुझं? नाव काय?
काय नाव काय तुझं?
मंजुळा म्हणतात मला.
मंजुळा.
हा
अग तू माझी मंजुळा, गोड तुझा गळा दुरून तू पाहू नको, रंगान तू गोरी ग दिसतेस पोरी, जवळ ये लाजू नको, जवळ ये लाजू, आग ये
आग ये. आग ये.
जवळ ये. मंजुळा झाला
लगेच मंजुळा म्हटला गाणं म्हणायला लागला हरामखोर.
नाव नाव तिचं काय आहे?
मंजुळा मंजुळा.
मंजुळा हवलदार, नाव एवढं गोड आहे,
हो, तिचा गु किती गोड असतो. गुण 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 म्हणतोया
त्या नालायक, तुझ्या गु किती गोड असेल, तुम्हाला काही नाश्ता करायचा रे? त्यांना सोडायचं नाही आता.
अजिबात सोडत नाही. सरपाट बघा, तो कोण आहे त्याला समोर घे.
आपल्या कायद्यात कोण आहे रे?
कोणता? ए ए काय रे?
पुढे काम आहे
त्याच्याकडे काय
जरा, काम आहे.
आमच्या वाटत म्हणजे आम्ही काय गुन्हा केला का तुमचा?
ओ आज तुम्ही
हा,
आम्ही काय गुन्हा केला तुमचा?
आज तुम्ही दोघांनी गुन्हा फोडला.
गुन्हा केला, गुन्हा फोडला का काय?
गुन्हा फोडला नव्हे, गुन्हा केला.
नाही नाही गुन्हा केला, याला गुन्हा फोडला.
काय गुन्हा केला तुमचा?
या देवळात कसं काय तू तुम्ही दोघं आत आला?
आमच्या अगोदर दर्शन का घेतलं?
अहो तसं नाही, देव हा सगळ्याच आहे.
पहिला यांचा मान असताना
बरोबर आहे,
मग दर्शन घेतलं म्हणून तुम्हाला काय वाईट वाटलं?
काय
पण आज आमचा मान होता.
तुमचा मान
मान होता, मान ह्यांचा निवाद गोळा करायचा.
कशाचा?
निवात गोळा करायचा म्हणतो रे नालाय का?
निवड?
त्या नालायकाचा निवात गोळा करायचा नाही.
अहो काही निवड घेऊ गोळा करत बसते ती.
ए नाही, त्याचा निवात गोळा करायचा मान होता.
हा
त्याला अक्कल नाही. तो काय तर सांगतो तुम्हाला, तुम्हाला काय तर सांगितलं, त्याला अक्कल नाही आमच्या जोडीदाराला.
कुणाला? हा मग कशाचा मान आहे ह्यो?
त्यांचा मान आहे पहिला
पहिला मान कशाचा?
लिंबू नेसायचा.
अहो लिमने सोच म्हणजे काय तुम्ही
नालायक नियम नेसायला तो झोपताय वीर.
काय झालं?
आमच्या नोकरांनी काल शहरामध्ये दौंडी दिली होती.
गौंडी
गावंडी नव्हे कबंडी.
हे पोरगी जरा अडदांडच आहे होई.
गौंडी?
दौंडी म्हणतो दौंडी.
अहो दौंडी कुठे दिली तुम्ही?
सगळ्या शहरातनं ते फिरून, सगळ्या शहरातनं.
आम्ही शहरात राहायला नाही, आम्ही खोऱ्यात राहायला.
मग मग खोरं घेऊन गावात यायचं होतं.
अरे तुझा दरबार आणायचा होता तो खोऱ्यात.
ए चुप, काय तर बोलू नको.
अरे काय म्हणतोस तू?
चला, हे ऐकत नाही ते. चला घर गाठूया.
तुम्ही दौंडी ऐकलं नाही?
दात पाणी जास्त बोललास तर.
ए पुरे, ए बाई जास्त बोलू नको.
ए काय बोलतोस रे तू?
ए
ए काय म्हणणार तू? तुझं काय म्हणणं आहे?
महाराज भ्या जरा दाव का नमुना. काय बोलत्यात?
काय काय करशील तू?
हा तुला अजून सांगते,
काय करणार आहेस? अरे काय करणार आहेस?
समजून घे.
अरे काय करणार आहेस तू?
हे तुझ्या माईला गांड तुझी तुझ्या
अरे अरे काय नालायक तुझ्या, त्यांना देण्यापेक्षा मला दे.
नाही त्याला शिवी द्यायला लागली थांबा, हा, हा, मी एक शब्द बोललो का? हा, म- मंजुळा काय काय बघा.
हो म्हणजे आता अरे काय शेंड्याला लागलं राव.
नाही नाही त्यांना शेंडा लागला असेल, शेंडा लागला असेल.
हे शेंडा लागतोय हो.
जास्त बोलायचं नाही.
तुम्ही आमच्या कायद्याला गावलाय. तुम्ही दौंडी ऐकलं,
तुझ्या का आम्ही काय गुन्हा केला तुमचा?
देवाचं दर्शन का घेतलं?
देवाचं दर्शन आम्ही घेणार.
देवाळ आमचं आहे.
थांब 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 माणूस
तू बांधलेस का देऊळ?
हा?
तू बांधलेस?
नो नो थांबा. तुम्ही दोघ जण देवा दर्शन, तुम्ही काय म्हणताय?
हा?
देवा देवाला बांधाय वर्गण दिली नाही.
काय का वर्गणी देवाळ बांधले, स्वतः त्याने बांधली ना. ते तुझा कोण आहे?
ए पुढे गे लवडी
पुढे घे.
ए
काय बघतच काय नाकावर चढा का ते?
ए काळे टेनिया.
ए मोठ्या नाकाच्या.
हे अरे भांडू नका आम्ही.
हा
हे आम्हाला व्हायचं ठीक आहे. चल
जास्त बोलली तर याद राख, तू जास्त न बोल बघ तुला बी सगळं सांगतोय.
तू लय बोलू नको.
तू मरशील माझ्या.
तिकडनं बोलल्यावर ती भ्या भ्या खाते होई. तू माझ्यावर काय करतोय तुला कळते का?
तू मध्ये आहेस काय?
तुला काय नालायक अक्कल आहे का?
तू मध्ये होतात काय?
मग
तरी म्हणलं भाड्यानं का जड चालले.
हे हे तुझी कोण आहे?
अरे माझी बहीण आहे.
तुझ्या बहिणीला समजावून सांग, आम्ही एक शब्द बोललेलो नाही.
ए आबा,
काठी बघितलीस का?
एका काठीत मेंदू आकाशात घालवेल.
अरे काय झालं? अरे काय झालं काय?
मला म्हणली काठी आणतो,
मग काय झालंय?
मेंदू आकाशात घालवतो म्हणत्या.
घालवला नाही.
अजून हाणली नाही होय? त्याच्या मग नका.
अरे हाणायची आहे की. मला वाटलं हाणली.
रामजी बोला. तो आमचा गुन्हेगार आहे. आमच्या लोकांनी काल आपल्या शहरामध्ये वाडी वस्तीवरती दवंडी दिली होती.
बर,
जो कोणी आमच्या अगोदर देवीचं दर्शन घेईल त्याला पाच हंटाची शिक्षा दिली जाईल.
देवा का तुझ्या पाहत आहे काय? असं म्हणतील, असं म्हणतील याद राख.
काय दादा?
म्हणशील म्हणजे आम्हाला म्हणायचं सांगतोय काय?
म्हणतील असं.
हे पहा, देव हा सगळ्यातच आहे. अहो दर्शन घेतलं म्हणून ह्यात काय चूक झाली का?
बरोबर,
देख
हा मग नाही का तर?
देव हा सगळ्यात आहे, परंतु आम्ही दवंडी दिली होती. आज आमचा मान होता. आम्ही पूजा केल्यानंतरच दुसऱ्यांनी दर्शन घ्यायचं असं आम्ही सूचना दिलेली होती.
बरं आहे बघा, आम्ही दर्शन घेतलं, आमचं चुकलं तर आम्हाला माफ करा, आम्ही जाऊ द्या आमच्या
हा
कळल कळल आता
रस्त्याने.
नाही, चुकीला शिक्षा ही झालीच पाहिजे.
तसलं नाही.
होणारच.
काय करणार?
कारण काय करणार
काय करणार?
मी सांगतो आहे.
असं जायचं नाही आपण,
काय रे
असं आपण जायचंच नाही.
मग काय करायचं?
ही जेव्हा आपल्याला दणक देतील तेव्हा जाय.
नाही का त्यांना दणका देऊन जायला.
हा दणक देऊनच जाय.
रामजी, ही जर शिक्षा तुला माफ करून घ्यायची असेल
हा
बर,
तर ही तुझ्या सोबत कोण आहे?
माझी बहीण आहे मंजुळा.
अरे वा, हा हिचं लग्न वगैरे
हो, अजून तर नाही झालं.
देवाला सोडा.
नाही झाला.
आलाय का? तिचं लग्न नाही अजून. तुला काय करायचं बाकीचं? लग्न नाही देवा,
का माझ्या लग्नाचा तुमचा काही संबंध आहे का?
लग्न नाही
नाही ना.
नाही पुढं काय म्हणतो?
काय मुलगा? अरे हिच्या पाठीवर हिच्या आईला म्हणतोय, आईला.
कोणाला मला
हिच्या तुमच्या पाठीवर तुमच्या आईला काय मुलगा?
नाही.
अरे तुम्हाला काय करायचं आहे?
अरे तुला नाही ना होईल, काळजी करू नका.
अरे तुम्ही कोण?
काय होईल म्हणजे?
दिवस आहेस होय तू?
न होईल आता आम्ही आलोया काय तर देव देऊ का? ए, ए! हा तेव्हा मारतोय बघा.
त्याला हाणायला पाहिजे नुसतं.
नव तुम्ही
त्या लायकीच आहे तुम्ही.
मग तिघाला बी हाणार, तिघाला बी.
मला सांगा, तुम्ही हवालदार आहे का? हो दरबारची.
हवालदार आहे का म्हणजे आम्ही लाकडं कापड असते वखारीत, वखारीत ती कापड आहे ती काही.
हवालदार आहे का कोण आहे? मग कोण आहे?
हा घेऊन नवा राग आमचा आवडत नाही म्हणून पळतोय आम्ही.
असं भिवून पळताय म्हणून म्हणलं.
अरे कुत्र्याला गु खाऊ देत नाही तो.
हे सगळं एकटा खातोय
अरे तुझ्या असं दगड हाणतोय की नाही?
मी. नाही दगड हाणतोय मी ह्याला,
दगड हाणतोय
मग चांगली नोकर आहे तुम्ही,
आणि ही जाऊन त्यावर पडते कुत्र्याला दगड हाणल्यावर.
चांगली गोष्ट आहे.
ते महाराज काय म्हणते बघ, सरा की बाजूला.
तुझं तोंड फोडून आम्हाला
मंजुळा, तुम्ही आमचा गुन्हा केलेला आहे, ही शिक्षा भोगावी लागेल.
बोला मग.
आणि जर शिक्षा माफ करून घ्यायची असेल याच्यासाठी एक मार्ग आहे,
हा कोणता मार्ग?
सांगू?
चांगला मा- मार्ग चांगला काढतात, काढू देत की.
जर त्या मार्गाचा अवलंब केला तर ही शिक्षा तुम्हाला माफ केली जाईल.
अहो काय नेमकं मग काय करणार आहे का सांगा की.
सांगू? मंजुळा, तुझ्या नाजूक हाताने एक वेळ तुझ्या प्रेमाची वरमाला आमच्या गळ्यामध्ये घाल, तुला शिक्षा मी माफ करू.
होय मग असं मगापासून सांगायचं नाही मी, उगाचच कालवा लावलाय.
अरे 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 तिनं ओळखलंय की हा.
मगापासून सांगायचं.
तयार झाल्या, तयार झाल्या.
हा
प्रेमाची माळ घालते ना.
हा प्रेम.
काय सांगते? आयला आज तुमचे पाचही बोट मुतात आहे ती राव.
पाचवी बोट बुटात राहिलेली पाचवी बोट संडासात घाल आणि ती चाटून खा.
नव दुधात, अहो दुधात तुपात म्हणतोय मी.
मग दुधा तुपाचं म्हणके का मुताचं म्हणतोय?